शिर्डी लोकसभा मतदारसंघात बौद्ध समाजाच्या उमेदवाराला कुठल्याही पक्षांनी लोकसभेची उमेदवारी दिली नसून आणि शिर्डी लोकसभा आरक्षणाची ही शेवटची पंचवार्षिक निवडणूक असून आता तरी बौद्ध समाजाला ही संधी मिळावी अशी या समाजाची भावना आहे. असे न केल्यास त्याचा परिणाम शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर होणार असून मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर सुद्धा परिणाम होणार असून मतदानावर बौद्ध समाज दोन्ही मतदारसंघामध्ये बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचं समाजाच्या वतीनं झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं आहे. यावेळी कवाडे गटाचे सुमेध गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे Suresh Bansode, Republican Party of इंडियाचे रोहित आव्हाड, काँग्रेसचे सुनील क्षेत्रे, RPI Athawale गटाचे Kiran Dabhade, Bhimshakti Sanjay Jagtap, All India Panther सेनेचे योगेश थोरात, रिपब्लिकन सेना मेहर कांबळे, अविनाश भोसले, विवेक भिंगारदिवे, पोपट जाधव, समीर भिंगारदिवे, नितीन कसबेकर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुमेध गायकवाड म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये या अगोदर फक्त समाज सोडून इतरांना उमेदवारी दिलेली आहे. एक प्रकारे समाजावर अन्याय करण्यात आलेला आहे. रामदास आठवले यांना एकदा उमेदवारी दिली, पण त्यांना याच मतदारसंघामध्ये पाडण्यात आलं असा आरोपसुद्धा यावेळी त्यांनी केला. राज्यामध्ये 5 लोकसभा मतदारसंघ हे राखीव आहेत. या राखीव जागेवर कोणीही बौद्ध समाजाच्या लोकांना उमेदवारी देत नाही, म्हणून आता आम्ही या 5ही मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील महाविकास आघाडी अथवा महायुती असो यांनी उमेदवारी देताना आता बौद्ध समाजाच्या माणसाला उमेदवारी द्यावी, अन्यथा आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला.
आंबेडकरी समाजाच्या वतीने शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण Ahmednagar दक्षिण मतदारसंघ, शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असून तिथे बौद्ध उमेदवार देण्यात यावा, अन्यथा बौद्ध उमेदवार जर दिला नाही तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने मतदानावर बहिष्कार किंवा नोटाचं बटन दाबून आमचा निषेध व्यक्त करणार आहे. गेल्या वारंवार आम्हाला युती असो आघाडी असो यांनी बौद्ध समाजावर अन्यायच केलेला आहे. आत्तापर्यंत एकही बौद्ध 15 वर्षात राखीव मतदारसंघ झाल्यापासून आत्तापर्यंत एकही बौद्ध उमेदवाराला त्यांनी संधी दिली नाही.
Ahmednagar शहरामध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने, रिपब्लिकन चळवळीतील सर्व गटातटांच्या वतीने सुरेश भाऊ बनसोडे असतील, सुनीलराव क्षेत्रे असतील, किरण दाभाडे असतील, रोहित आव्हाड असतील, संजय जगताप असतील, पोपटराव जाधव वगैरे, नितीन कसबेकर या सर्व नेत्यांच्या आम्ही मदतीने आज एक प्रेस घेतली. आमची भावना अशी की शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा गेल्या 15 वर्षापासून राखीव मतदारसंघ आहे आणि त्या राखीव मतदारसंघामध्ये एकदाच फक्त रामदास आठवलेंना बौद्ध उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी दिली व त्यांनाही त्या ठिकाणी पाडण्यात आलं. आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार देऊन मग त्या ठिकाणी उत्कर्षा रुपवते असतील किंवा अन्य कुणी उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन एक बौद्ध समाजाचं निर्णायक मतदान आहे त्या ठिकाणी.
आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं हे सांगणं आहे की जे आमचे राखीव मतदारसंघ शिर्डी असो किंवा MAHARASHTRAतले जे 5 मतदारसंघ आहेत तिथं जर बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी नाही दिली तर आम्ही पूर्ण MAHARASHTRAत आपल्या माध्यमातून सांगतोय की सर्वच जे 5 राखीव मतदारसंघ आहेत तेथील कार्यकर्त्यांनी मागणी करण्यात यावी.
MAHARASHTRAमध्ये ज्या ज्या ठिकाणी राखीव जागा आहेत त्या ठिकाणी सर्व पक्षांनी विचार करावा, कारण की आम्ही दक्षिण आणि उत्तर नगर या ठिकाणी आम्ही बौद्ध समाजाने ठरवलेलं आहे. तर तुम्ही आमच्यावर जर असंच अन्याय अत्याचार जर कायमचाच ठेवला, आम्हाला उमेदवारीपासून वंचित ठेवायचं, आमच्या फक्त तुम्हाला मतं चालतात, आमचे कार्यकर्ते चालतात, आमच्या कार्यकर्त्यांचे भाषणं चालतात, फक्त एखाद्या एक दोन चार गाड्या द्यायच्या कार्यकर्त्यांना, त्यांना फिरवायचं, त्यांना चहा पाण्याला पैसे द्यायचे. आता ती वेळ राहिलेली नाही आहे, कार्यकर्ता सक्षम झालेले आहेत. जोपर्यंत तुम्ही उमेदवार देत नसेल बौद्धांचा तर तुम्हाला आम्ही कधीच म्हणजे मला नाही वाटत का आमचा समाज तुम्हाला तुमच्या पुढं जाईल आणि तुमचे कामं करतील काही. तुमच्या नगर दक्षिणमध्ये दक्षिणेला भोगावं लागेल <clears throat> आणि उत्तरेकडे तुम्हाला भोगावं लागणार आहे.
NTV news, Ahmednagar.